कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या महापौर पदाकरिता शिवसेना नगरसेविका हर्षाली चौधरी थवील तर उपमहापौर पदाकरिता भाजपाचे नगरसेवक राहुल दामले यांनी उमेदवारी अर्ज पालिका सचिव किशोर शेळके यांच्याकडे दाखल केला. यावेळी शिवसेना कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघ शिवसेना आमदार राजेश मोरे, मनसे नेते प्रमोद उर्फ राजू पाटील, भाजपा कल्याण जिल्हा अध्यक्ष नंदू परब, नगरसेवक दीपेश म्हात्रे यांच्यासह नगरसेवक आणि नगरसेविका उपस्थित होते.
दोन दिवस अगोदर जे झालं, माननीय या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे आपल्या सगळ्यांना जे आहे सोडून निघून गेले. मला वाटतं ही खूप मोठी हानी महाराष्ट्राची, पूर्ण देशाची झालेली आहे. एक मोठं व्यक्तिमत्व जे आहे ते आपल्यामधून जे आहे निघून गेलं आणि ही पोकळी जी आहे ही कधीच भरून न निघणारी आणि कधी विचारही आपण केला नव्हता अशा परिस्थितीमध्ये जे आहे ते अजितदादा आपल्याला सोडून गेले. त्यांचं दुःख जे आहे पूर्ण प्रत्येक घरामध्ये महाराष्ट्राच्या प्रत्येकाला जे आहे, प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये जे आहे हे त्यांच्यासाठी अश्रू. नेहमी प्रशासनावरती पकड, शिस्तप्रिय अशी दादांची ओळख ही पूर्ण देशाने पाहिली आणि महाराष्ट्राला एक मोठी हानी जी आहे त्यांच्या जाण्याने झालेली आहे. आम्ही सगळे जे आहेत ते त्यांच्या दुःखामध्ये, त्यांच्या परिवाराच्या दुःखामध्ये सहभागी आहोत. शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल, मनसे असेल, सगळेच जे आहेत त्यांना आम्ही सगळे लोक जे आहे भावपूर्ण श्रद्धांजली त्या ठिकाणी अर्पित करतो. आज कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात शिवसेना, भारतीय जनता पार्टी, मनसे अशी महायुती या ठिकाणी झालेली आहे आणि या महायुतीच्या माध्यमाने महायुतीचे उमेदवार सौ हर्षदा हर्षाली चौध चौधरी आणि त्याचबरोबर राहुलजी दामले, शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीचे हे दोन्ही उमेदवार जे आहेत, नगरसेवक जे आहेत, हे त्यांनी महापौर आणि उपमहापौर असे उमेदवारी अर्ज जे आहेत ते आज दाखल केलेले आहेत.
ओके ओके हिंदी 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 हिंदी.
आज कल्याण डोंबिवली म्युनिसिपल कॉर्पोरेशन में महापौर और उपमहापौर का चुनाव होने जा रहा है. इस चुनाव में शिवसेना, भारतीय जनता पार्टी और मनसे की महायुति यहाँ पर स्थापित हुई है. मैं आपको बताना चाहूंगा कि इस महायुति के दो उम्मीदवार महापौर पद के लिए हमारे हर्षाली चौधरी जी और उप महापौर पद के उम्मीदवार के लिए हमारे राहुल जी दामले, ये दोनों का चुनाव हमारे नेता, हमारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी हो या उप मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे साहब हो, इनके नेतृत्व में और उसी के साथ में राज ठाकरे जी के सपोर्ट से, मनसे के सपोर्ट से आज राजू पाटिल जी भी यहाँ पर है। तो ये दोनों उम्मीदवारों का नामांकन फॉर्म आज यहाँ पर भरा है और हमारे हमें पूरी उम्मीद है कि ये दोनों उम्मीदवार जो है ये बिन विरोध यहाँ पर चुनकर आएंगे, क्योंकि आज ऐसी परिस्थिति इस कल्याण डोंबिवली म्युनिसिपल कॉर्पोरेशन में है कि सभी लोग इतनी बड़ी इतना बड़ा बहुमत, शिवसेना हो, भारतीय जनता पार्टी हो या मनसे हो, एक पूरा मैंडेट, क्लियर कट मैंडेट लोगों ने दिया है और क्लियर कट मैंडेट से आने वाले समय में तीन तारीख को हमारे उपमहापौर हर्षाली थविल होंगी, हर्षाली महापौर हर्षाली चौधरी होगी और उपमहापौर राहुल जी दामले होंगे. मराठीमध्ये परत ते आज कल्याण डोंबिवली खाली नाही दिसतच नाही. आज कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकी संदर्भात महापौर पदाच्या उमेदवारीसाठी शिवसेनेकडून हर्षाली चौधरी आणि त्याचबरोबर उपमहापौर पदासाठी भारतीय जनता पार्टीचे राहुलजी दामले या दोघांनी नामांकन फॉर्म, उमेदवारी अर्ज जो आहे हा दाखल केलेला आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली या दोघांनी इथे उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. मी खास करून मनसेचं राजू पाटील आणि त्याचबरोबर राज ठाकरे यांचा देखील खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी महायुतीला पाठिंबा या ठिकाणी दिला आणि एक मोठी ताकद या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टीची या ठिकाणी होतीच, पण त्यामध्ये आता मनसेची भर देखील पडलेली आहे, मनसेची साथ देखील महायुतीला आहे. एक मोठी ताकद या ठिकाणी उभी राहिलेली आहे. येणाऱ्या तीन तारखेला महापौर पदाच्या उमेदवार किंवा उपमहापौर पदाचे उमेदवार जे आहेत ते बिनविरोध या ठिकाणी निवडून येतील असा पूर्ण विश्वास जो आहे तो या ठिकाणी आहे. या महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांचा देखील मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. एकनाथजी शिंदे साहेबांचा धन्यवाद व्यक्त करतो की आज ह्या कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल, उल्हासनगर म्युनिसिपल कॉर्पोरेशन असेल, ठाणे असेल, हे पूर्ण एम एम आर मध्ये सगळीकडे सर्वीकडे महायुतीचेच महापौर आणि महायुतीचेच उपमहापौर जे आहे ते या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये जे आहे ते बसणार आहे.
लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणूनच आपण हे ठरवून आहे.
आज लाडकी बहीण हर्षाली चौधरी मॅडम यांचा उमेदवारी अर्ज या ठिकाणी भरलेला आहे. लाडक्या बहिणींसाठी सरकारच्या माध्यमाने वेगवेगळ्या योजना आणल्या आणि लाडक्या बहिणींनी देखील पूर्ण पाठिंबा जो आहे हा महायुतीला दिला आणि आज त्याच लाडक्या बहिणीचा सन्मान देखील महायुतीच्या सर्व नेत्यांनी या ठिकाणी केलेला आहे. आणि लाडकी बहीणच आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा येणाऱ्या काळामध्ये कारभार जो आहे हा महापौर झाल्यानंतर पाहणार आहेत. मी त्यांना देखील खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्याचबरोबर राहुलजी दामले यांना देखील शुभेच्छा देतो. हर्षाली चौधरी मॅडम या देखील एक टर्मच्या नगरसेविका आहेत, त्यांना देखील एक्सपिरियन्स आहे महानगरपालिकेमध्ये. आणि राहुल दामले जे उपमहापौर पदाचे उमेदवार आहेत त्यांना तर प्रदीर्घ अनुभव आहे. सगळ्यात ज्येष्ठ नगरसेवक जे आहे हे राहुलजी दामले या ठिकाणी आहेत. मला वाटतं हे दोघंही मिळून जे आहे ह्या महानगरपालिकेचा जो कारभार आहे आणि त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये चांगले डेव्हलपमेंट वर्क जे आहे ते यांच्या माध्यमाने नक्कीच या महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये होतील, अशा शुभेच्छा देखील या ठिकाणी मी देतो.
बेकार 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 खासदार श्रीकांत शिंदे यांचा हा चमत्कार म्हणायचा.
अरे कोणाचा चमत्कार नाही, हा महायुतीचा चमत्कार आहे. महायुतीच्या महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्याचा हा चमत्कार आहे. प्रत्येक कार्यकर्ता हा लढला आणि मला वाटतं नव्वद टक्केपेक्षा जास्त हा महायुतीचा स्ट्राईक रेट आहे. जास्त जितके उमेदवार आम्ही लढलो नव्वद टक्केपेक्षा जास्त उमेदवार जे आहे महायुतीचे त्या ठिकाणी निवडून आले आणि लोकांचा विश्वास जो आहे हा महायुतीवरती कायमचा या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवरती राहिलेला आहे. म्हणूनच आज हे चित्र जे आहे हे महायुतीचं आपल्याला पाहायला मिळतं.
राजा शिव छत्रपती साहेब महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, उद्धव बाळासाहेब सॉरी बाळासाहेब ठाकरे आणि आमचे उपमुख्यमंत्री धर्मवीर आनंद दिघे साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आमचे लाडके खासदार साहेब, आमचे आमदार साहेब विश्वनाथ राणे साहेब, त्यानंतर आमचे मोरे साहेब, आमचे राणे काका, सगळ्यांचं खरं तर मी पक्षाचं मी खूप धन्यवाद मानते की मला एक महिला म्हणून मला उमेदवारी दिली आणि महापौर पदासाठी एक लाडक्या बहिणीला दिला, जो विश्वास दाखवला. मी एक ग्रामीण पट्ट्यातली आहे, ज्यासाठी त्यांनी माझ्यावरती विश्वास दाखवला, त्यासाठी मी पक्षाचे खूप खूप आभार व्यक्त करते. बस एवढंच बोलते.
एक मिनिट.
एक महिला म्हणून तुम्ही परत एक विराजमान होणार आहे कल्याण डोंबिवली मार्गाचा इतिहास.
लाडक्या बहिणीला पुन्हा एकदा लाडक्या बहिणीला पुन्हा एकदा संधी मिळाली आहे. काय?
काय नेमकं तुम्ही?
लाडक्या बहिणीला जी संधी मिळाली त्या संधीचं मी नक्की सोनं करून दाखवणार आणि ही संधी जी मला पक्षाने माझ्यावरती विश्वास ठेवला त्या विश्वासाला मी कधी तडा जाऊन देणार नाही आणि तोच विश्वास ठेवून मी पुढेही लाडकी बहीण जे महिला सक्षमीकरण ज्या ज्या काही गोष्टी असतात त्या सगळ्या गोष्टी पार पाडण्याचा माझ्यासोबत माझे ज्येष्ठ आहेत तेही मला गायडन्स करतील. फक्त एवढंच आहे की पक्षाने जो विश्वास दाखवला त्यासाठी मी त्यांचे खूप धन्यवाद करते, आभार व्यक्त करते.
खाली घ्या.
सुरेश, दे रहा हूँ, दे रहा हूँ, दे रहा हूँ, दे रहा हूँ.
राहुलजी, आज पुन्हा एकदा पक्षाने आपल्यावर विश्वास टाकलेला आहे, उपमहापौरपदाची माळ आपल्या गळ्यात घातलेली आहे.
हे जो आजची मला संधी दिली आहे याच्याबद्दल माननीय देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदे, रवींद्रजी चव्हाण आणि खासदार श्रीकांतजी शिंदे या सगळ्यांचे मी आभार मानेन. जो विश्वास माझ्यावर टाकून ही जबाबदारी दुसऱ्यांदा माझ्यावर दिली आहे ती जबाबदारी देण्यामागे निश्चित काही कारणं असतील आणि ती कारणं जी असतील किंवा ज्यासाठी मला ही संधी दिली त्याचं सोनं करण्याचा मी निश्चित प्रयत्न करीन. पाच वर्ष लोकप्रतिनिधी नसल्यामुळे ज्या काही विकासामधल्या नागरिक आणि प्रशासन याच्यामधल्या ज्या काही उणीवा राह राहिलेल्या आहेत त्या दूर प पहिले करण्याचा पहिले आम्ही पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये प्रयत्न करू आणि जो विकासाला थोडीशी गती द्यायची आहे ती पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये निश्चितपणाने देऊ.
या शहराचा आपल्याला चांगला अनुभव आहे, कोणत्या विकास कामाला आणि कोणते काम महत्त्वाचं राहील?
नाही, आता पहिले तीन तारखेला निवडणुका होतील, सगळा आढावा अधिकाऱ्यांसोबत घेतला जाईल आणि तो आढावा घेतल्यानंतरच आपण या विषयावर पुढच्या पुढच्या गोष्टीमध्ये भाष्य करू.